बातमी मुंबईतून. सीएसएमटी स्थानकात मोठा अपघात टळलाय. फलाट स्वच्छ करणारी मशीन रेल्वे ट्रॅकवर कोसळली आहे. मोटरमननं वेळीच गाडी थांबवल्यानं अनर्थ टळलेला आहे. सीएसएमटी स्थानकात मोठा अपघात टळलाय. त्याचबरोबर फलाट स्वच्छ करणारी मशीन रेल्वे ट्रॅकवर कोसळली, मात्र मोटरमनने वेळीच गाडी थांबवल्यानं मोठा अनर्थ टळलाय. तर आपण ही दृश्य पाहतोय जिथं सीएसएमटी स्थानकात मोठा अपघात टळलेला आहे. फलाट स्वच्छ करणारी मशीन रेल्वे स्थानकात कोसळली, त्यामुळं मोटरमनच्या या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलाय. सीएसएमटी स्थानकातली दृश्य, जेव्हा फलाट स्वच्छ करणारी मशीन रेल्वे ट्रॅकवर कोसळली तेव्हा मोटरमननं वेळीच प्रसंगावधान राखत गाडी थांबवली आणि मोठा अनर्थ टळलाय.